सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. विद्यार्थ्यांचा उत्साह उफाळला. हिवरे येथे किल्ला स्पर्धा रंगली थाटात. शिवगर्जना यूथ फाउंडेशन हिवरे आणि स्वप्न फाउंडेशन कदमवाडी यांचे संयुक्त आयोजन. जत वळसंग प्रतिनिधी वैभव हनुमंत कांबळे. मौजे हिवरे येथे शिवगर्जना यूथ फाउंडेशन हिवरे आणि स्वप्न फाउंडेशन कदमवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी किल्ला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात एकूण चाळीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी रायगड, जंजिरा आदी ऐतिहासिक किल्ल्यांचे देखावे कलेच्या माध्यमातून साकारले. विविध रंगसंगती, कलात्मकता आणि ऐतिहासिक अचूकतेच्या आधारे परीक्षकांनी मूल्यमापन केले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून शिवगर्जना यूथ फाउंडेशनचे श्री शहाजी भोसले, श्री भागवत शिंदे, श्री विष्णू शिंदे, श्री विकास भोसले तसेच श्री पारसे सर आणि श्री केंगार सर यांनी काम पाहिले. विजेत्यांची नावे: प्रथम क्रमांक भोसले ग्रुप, रायगड किल्ला. द्वितीय क्रमांक ओमकार म्हाळू भंडे, रायगड किल्ला. तृतीय क्रमांक अनिकेत कुडलापुरे, रायगड किल्ला. चतुर्थ क्रमांक केतन उत्तम पारसे, जंजिरा किल्ला. पाचवा क्रमांक सोहम भागवत शिंदे. सहावा क्रमांक प्रणव मंजीत पवार. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून प्रोत्साहन देण्यात आले. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये किल्ल्यांविषयी अभिमान, सर्जनशीलता आणि आपल्या ऐतिहासिक वारशाबद्दल प्रेम निर्माण करण्याचा सुंदर प्रयत्न आयोजक संस्थांनी केला.
रायगड बघितल्यानं थोडं थोडं आठवून केले ना, जास्त काय असेल ते फोनवरच बघून केले.
हा,
मोबाईल
हां
मोबाईलवरती यूट्यूबवर
हां.
हां, यूट्यूबवरती बघून केले.
बघून केलं आहे. बरं, खूप छान केलं आहे.
किल्ला बनवण्यासाठी किती दिवस लागले?
चार पाच आठवडा आठवडा.
ही साधन सामुग्री कुठून कुठून जमा केली?
हे शेतातली माती,
हं.
हे दुकानातलं पुस्तक.
वाटला तुम्हाला?
रायगड किल्ला सगळ्यात प्रसिद्ध आहे. चांगला.
स्टार्ट.
गडाचं नाव रायगड आहे. आम्ही ही मळ्यात संभाजीनगर संभाजीनगर मळ्यात बनवलं आहे. सगळ्या मित्रांनी मिळून बनवलं आहे. इथनं आता इथं शेडावरनी वर आल्यानंतर हे गोमुख आकारात बनवले. गोमुख आकारात का बनवले? कारण का रे ते शत्रू आल्यानंतर इकडं कळू नये म्हणताना हे गोमुख आकारात बनवले. आणि इकडं इकडं आल्यानंतर ही हत्ती तलाव आहे. हत्ती तलावापासून इकडं आले वर आल्यानंतर भवानी मातेचं मंदिर आहे. इकडं पुढं आल्यानंतर महाराजांचं स्मारक आहे. तिकडं इकडं आल्यानंतर महाराजांचं नगारखाना आहे. नगारखान्यापासून इथं आल्यावर इथं राजदरबार आहे. राजदरबारच्या मागं इथंच राणी महाल आहे. आठ राण्यांपैकी सहा राण्यांचं महाल इथं आहे आणि इथं शेतीच आहे. इकडं इकडं आल्यानंतर इथं रोपवे बनवला. रोपवेपासून इथे नगारखान्याच्या पुढंच एक भगवा झेंडा आहे. इकडं कोळी नावाचं तलाव इकडं आहे. इथं होळीच माळ आहे. ती जगदीश्वर मंदिर आहे. इथं महाराजांचं समाधी आहे. इथं महाराजांच्या वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. आणि इकडं ही शिरकाई देवीचं मंदिर आहे. आणि इथं बाज धान्याचा कोठा आहे आणि इथं बाजारपेठ आणि इकडं टकमक टोक आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.